पी आयला मंत्रिमंडळामध्ये स्थान देऊ अशी असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं होतं, पण विस्तार झाला नाही. त्यामुळं काय यावेळेला तर काय मंत्रिपद मिळालं नाही. पण पुढच्या वेळेला सरकार येईल त्यावेळेला एक दोन मंत्रिपद आम्हाला द्यावीत अशी आमची मागणी आहे. आणि आता महामंडळाचं वाटप होतं आहे, त्यामध्ये महात्मा फुले विकास महामंडळ आहे आणि एखादं महामंडळ आहे, अशा दोन महामंडळाची तरी चेअरमनपद आम्हाला मिळावीत अशी आमची मागणी आहे. तसं एक पत्र आम्ही त्यांना देणार आहोत. आता अनेक लोकांच्या नेमणुका होत आहेत आणि नेमणुका यासाठी आम्ही करतो आहोत की नंतर आमचं सरकार येणार आहे. जरी विरोधकांनी किती प्रयत्न केला तरी त्यांना लोकसभेला जे यश मिळालं त्याच्या फिफ्टी पर्सेंट कमी यश यावेळेला मिळेल, कारण यावेळेला संविधानाचा मुद्दा चालणार नाही आहे. आणि यावेळेला आम्ही तिघे पक्ष आणि आमचा आर पी आय जो आहे, रिपब्लिकन पक्ष जो आहे, तर आम्ही सगळे एकत्रितपणे एक चांगल्या पद्धतीची प्रचार यंत्रणा उभी करतो आहोत. दलित समाजामध्ये जो गैरसमज झालेला आहे तो दूर करण्याचा आमचा प्रयत्न आहे की बाबा आम्ही संविधान बदलणार कसे, संविधान बदल कुणी बदलू शकत नाही. मोदीजी तर बदलू शकत नाही, पण कुणी संविधान बदलू शकत नाही, आरक्षण कुणी काढू शकत नाही. आणि आरक्षण काढलं तर राहुल गांधी काढू शकतात, इतर कुणी काढू शकत नाही. पण राहुल गांधींनी सांगितलेलं आहे की आमची सत्ता आल्यानंतर, वेळ आल्यानंतर आम्ही आरक्षण खत्म करू, अशी अत्यंत चुकीची भूमिका त्यांनी मांडलेली आहे आणि संविधानाला छेद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या संविधानाने बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आरक्षण दिलेलं आहे त्या संविधानाला बदलण्याची भावना त्याच्या पाठीमागे नरेंद्र मोदींची नव्हे तर राहुल गांधींची आहे. आणि भारताच्या बाहेर जाऊन राहुल गांधी उलटसुलट बोलत असतात. त्यामुळे माझी सरकारकडे मागणी आहे की राहुल गांधींचा पासपोर्ट जो आहे तो कॅन्सल करावा किंवा त्यांच्याकडून थोडंसं आश्वासन घ्यावं की मी भारताच्या बाहेर गेलो की देशाच्या विरुद्ध बोलणार नाही, देशाच्या बाहेर जाऊन देशाची लोकशाही धोक्यात आहे म्हणायचं. आणि मग तुम्हाला आता विरोधी पक्ष नेतेपद कसं मिळालं? नव्याण्णव जागा तुमच्या कशा निवडून आल्या? दोनशे चौतीस जागा तुम्हाला अरबी एवढ्या कशा निवडून आल्या? लोकशाही जर धोक्यातच आहे तर अशा पद्धतीनं चर्चा करून एक लोकतंत्र हे धोक्यात आणतील, हे करतील. या देशात कधीच हुकुमशाही येऊ शकत नाही. या देशात बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे अत्यंत मजबूत संविधान आहे आणि म्हणून मला असं वाटतं की हा प्रचार यावेळेला चालणार नाही. उलट राहुल गांधींनी जी भूमिका मांडलेली आहे त्याच्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आंदोलन झालेलं आहे. राहुल गांधींच्या स्टेटमेंटचा निषेध केलेला आहे.
परंतु राहुल गांधींच्या संबंधामध्ये काहीतरी चुकीच्या पद्धतीनं त्यांची जीभ छाटली पाहिजे, त्यांना चटके दिले पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका मांडणं हे योग्य नाही आहे. असं मला वाटतं की त्यांच्या विरोधामध्ये त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे त्याचा विरोध करण्याचा आपणाला अधिकार आहे, पण अशा पद्धतीनं एखाद्या नेत्याच्या संबंधामध्ये बोलणं बरोबर नाही आणि एकदम चुकीच्या दिशेनं पुढं जात आहे की एकदम उकाळ्या पाकाळ्या किंवा आरोप प्रत्यारोपांनी सगळं राजकारण एकदम बरबडलेलं आहे. तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी विकासाच्या दिशेनं पुढं जायला पाहिजे आणि या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. माझी पक्षाची बांधणी देशभरामध्ये सुरू आहे आणि देशामध्ये कुठलाही एक प्रांत असा नाही की त्या ठिकाणी आर पी आय नाही. अंदमान निकोबारमध्ये, लक्षद्वीपमध्ये, दादरा नगर हवेलीमध्ये, दीव दमनमध्ये आणि बाकीच्या सर्व राज्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या माझ्या गटाच्या शाखा आहेत. त्यामुळं पक्षाची बांधणी करण्याकडे माझं पूर्णपणे लक्ष आहे आणि सर्व जाती जमातींना न्याय देण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. बाकी विचारा.
तीन तारखेचं.
तीन ऑक्टोबर.
हां हां तीन ऑक्टोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जो स्थापना दिवस आहे, तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्नला स्थापन झालेल्या रिपब्लिकन पक्षाचा कितवा कितवा लिहिलं कितवा लिहिलं नाही का?
सत्तावन्न.
कितवा कितवा होतो?
सत्तावन्न.
अडुसष्ट.
हां हां सदुसष्टवा असेल.
अडुसष्ट.
हां हां सिक्स्टी सेवन्थ जो स्थापना दिवस आहे तो तीन ऑक्टोबरला सातारा या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातले प्रमुख कार्यकर्ते त्या ठिकाणी येणार आहेत आणि प्रत्येक वर्षाला आर पी आयच्या वतीनं हा स्थापना दिवस साजरा करण्यात येतो. दुसऱ्या कुठल्याही गटाकडून हा स्थाप हा दिवस साजरा करण्यात येत नाही. त्यामुळे मूळ जो रिपब्लिकन पक्ष आहे तोच मी आणि माझे सहकारी आम्ही चालवत आहोत आणि म्हणूनच प्रत्येक वर्षाला आम्ही हा संविधान दिवस चा कार्यक्रम आम्ही घेत असतो.
अजित पवार म्हणतात मला सत्ताच पाहिजे, भाजप म्हणते आम्ही एकशे सातच्या खाली उतरणार नाही, असं त्याच्यात वाद सुरू असताना तुम्हाला यातली.
सगळ्या पक्षांच्या मागण्या तर आहेतच आहेत, पण आता मी काय तशा पण रिपब्लिकन पक्ष मात्र आपल्या सिम्बॉलवर लढणार आहे, कारण माझ्या पक्षाला मला नॅशनल मान्यता लवकरात लवकर मिळवायची आहे आणि बी जे पीचा बी जे पी आमचा मित्रपक्ष आहेच आहे आणि लोकल बॉडीजमध्ये वगैरे आपण समजू शकतो काही ठिकाणी जर असं सिम्बॉल घेतलं, अलीकडे तीनशे चारशे प प्रभाग आहेत, त्यामुळं लोकल बॉडीच्या निवडणुकीमध्ये सिम्बॉल घेतलं तर अनेक वेळेला ती काही थोडीफारशी अडचण येणार नाही, पण लोकसभा आणि विधानसभेला.